पुरंदर तालुक्यामध्ये सासवड परिसरामध्ये होत असलेल्या सभेला उपस्थित असणारे स्टेजवरचे सर्व पुरंदर तालुका, हवेली तालुका, इवन बारामती तालुका या परिसरातून आलेले माझे सगळे सन्माननीय पदाधिकारी, सर्व आजी माजी कार्यकर्ते, उपस्थित सर्व माझे प्रतिष्ठित नागरिक, बंधू भगिनी, पत्रकार मित्र आणि तरुण मित्रांनो, 2-3 दिवसापूर्वी मला प्रदीप गारटकरांनी सांगितलं की दादा, आज संध्याकाळी आपण पुरंदरमध्ये सभा घेऊ आणि त्या सभेच्या निमित्तानं एवढ्या प्रचंड मोठ्या संख्येने आपण पुरंदर हवेली परिसरातले बांधव आला, भगिनी आला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, आपल्याला मनापासून धन्यवाद देखील देतो. माझ्या आधीच्या अनेक वक्त्यांनी आपले विचार या ठिकाणी मांडले, जवळपास 7-8 वक्त्यांनी मांडले. उद्याच्याला कदाचित आपल्या भारत देशामध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता दाट आहे, कारण निवडणूक आयोगाने उद्याच्याला प्रेस ठेवली. माझा आजपर्यंतचा जो राजकीय अनुभव आहे त्यामध्ये निवडणुकीच्या काळात प्रेस ज्यावेळेस ठेवली जाते त्यावेळेस ते आचारसंहितेच्या निमित्तानं आणि निवडणुकीचा प्रोग्राम, कधी फॉर्म भरायचे, कधी मतदान येणार, कधी विड्रॉल करायचं वगैरे वगैरे वगैरे. आणि देशाची निवडणूक जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत असल्यामुळं, इकडं गुजरातपासून पश्चिम बंगालपर्यंत असल्यामुळं तिथं साहजिकच आपल्याला 6 टप्प्यामध्ये तरी मतदान होतं. आपल्या महाराष्ट्रामध्ये साधारण 2 टप्प्यामध्ये मतदान होतं. मित्रांनो, आत्ताची देशाची परिस्थिती जर आपण बघितली, विशेषतः ज्याचा उल्लेख प्रदीप गारटकरांनी केला आणि त्याच्यामध्ये लोक देखील विचार करतायत. आज जगामध्ये भारताची मान शान ही निश्चितपणे गेल्या 10 वर्षामध्ये वाढवण्याचं काम केलेलं आहे. मित्रांनो, एकंदरीतच गेले अनेक वर्ष 91 साली तुम्हीच पुरंदरवासियांनी मला बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये 3.5 लाखाच्या मताधिक्यांनी विजयी केलेलं होतं. मला 4.5 लाख मतं होती आणि विरोधी पक्षाच्या उमेदवाराला 1 लाख मतं होती. माझी पार्टी कोरी होती. फार काही माझ्या पुरंदरमधल्या वासियांचे माझे संबंध नव्हते. कुठंतरी बारामतीच्या परिसरामध्ये काम करणारा एक छोटा कार्यकर्ता या नात्याने तिथली छोटी मोठी कामं मी करायचो, पण तुम्ही विश्वास दाखवला आणि मला निवडून दिलं, त्याच्यामुळं मला राजकारणामध्ये संधी मिळाली.
त्याच्यानंतरच्या काळामध्ये काही घटना अशा घडल्या. देशाचे पंतप्रधान PV नरसिंहरावजी झाले, त्यांनी मला सांगितलं की अजित, 6 महिने तू राहायचं, विश्वासदर्शक ठराव पास झाल्यानंतर तू राजीनामा द्यायचा आणि तू बारामती विधानसभा मतदारसंघात जायचं आणि साहेबांनी लोकसभा मतदारसंघामध्ये लढवायचं. शेवटी देशाच्या पंतप्रधानांनी सांगितलं, त्यावेळेस काँग्रेस एक संघ होता, काँग्रेसच्या नेतृत्वाने सांगितलं, मी कुठलाही आढावेढे न घेता त्या बाबतीमध्ये ताबडतोब राजीनामा दिला. मित्रांनो, एकंदरीत नंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काम करत असताना अनेक चढ उतार मी पाहिले. आज देखील ज्या काही घटना घडल्या, मला माझ्या पुरंदरवासियांना, खालच्या हवेली परिसरातल्या माझ्या बांधवांना, भगिनींना सांगायचं आहे, मी वैयक्तिक माझ्या स्वार्थाकरता काही केलेलं नाहीये. मला गेल्या 33 वर्षात तुम्ही आमदार केलं, खासदार केलं, राज्यमंत्री केलं, मंत्री केलं, उपमुख्यमंत्री केलं, विरोधी पक्ष नेतेपद दिलं आणि पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं 7 वर्ष चेअरमनशिप दिली. मला भरभरून देण्याचं काम माझ्या जिल्ह्याने केलं, ह्या परिसराने केलं. परंतु ज्यावेळेस आम्ही निवडून आलो, खरं तर सरकार होणार होतं भाजप शिवसेनेचं, कारण ते एकत्र लढलेले होते, 2019ची गोष्ट, आणि त्याच्यानंतर आम्ही आघाडीमध्ये लढलेलो होतो. पण काय कुठं माशी शिंकली माहिती नाही आणि वेगळंच राजकीय गणित जे देशातल्या राज्यातल्या कुणी मनामध्ये आणलेलं नव्हतं, अशा पद्धतीचा बदल घडला आणि uddhavthakare मुख्यमंत्री झाले. मी त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री म्हणून काम केलं. करोनाचा काळ आम्ही अतिशय धीराने त्याला तोंड दिलं. लोकांचे जीव वाचवण्याच्या करता पडेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल म्हणून सकाळीच मी मंत्रालयामध्ये येऊन बसायचो. जर मंत्रालय चालू नसेल तर महाराष्ट्र ठप्प होईल अशा प्रकारची भावना माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये निर्माण व्हायची. मला काहींनी सांगितलं, कशाला जाता 8 वाजता 8:30 वाजता, करोना झाला तर वर जावं लागेल, काही राहणार नाही. म्हणलं काळजी घेऊन काम जर आम्हीच केलं नाही तर जनतेने कुणाकडे बघायचं? आज जनतेचं प्रतिनिधित्व आम्ही करतोय, त्याच्यामुळं अशा प्रकारच्या प्रसंगाला हे सामोरं गेलं पाहिजे. मित्रांनो, जवळपास तिजोरीमध्ये कुठलाही टॅक्स येत नव्हता, सगळे कारखानदारी बंद पडली होती, कामगार त्या ठिकाणी घरी बसलेले होते, उद्योगपती घरी बसलेले होते, कितीतरी जण वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन ज्यांना परदेशात जाता आलं, ज्यांना इतर ठिकाणी जाता आलं, त्या बाबतीमध्ये फार्म हाऊसवर जाऊन ही लोक राहत होती. पण राज्य तर चाललं पाहिजे आणि त्याच्यातनं एवढा मोठा पगार करणं, बाकीच्या गोष्टी करणं, ॲम्ब्युलन्स देणं, पॅरामेडिकल स्टाफ देणं, नर्सेस देणं, डॉक्टर्स देणं, आमच्या पोलीस दलाने अतिशय चांगल्या पद्धतीनं जीवाची पर्वा न करता बंदोबस्त ठेवलेला होता. हा आपण सगळ्यांनी पाहिला. सगळं चिडीचूप झालेली होती. काही काही ठिकाणी प्राणी हे रस्त्यावर येऊन फिरत होते. अशा प्रकारचा काळ कधी आपण स्वप्नात देखील आणलेलं नव्हतं की असाही काळ येऊ शकतो. पण चायनामध्ये आलेला हा करोना उभ्या जगाला त्यांनी व्यापलं आणि ही सगळी परिस्थिती पुढे आली. त्याच्यातून कुठं सावरलो तरच राजकीय काही घडामोडी झाल्या. एकनाथराव शिंदे साहेबांनी काही वेगळी भूमिका घेतली. पण त्यावेळेस माझे सगळे आमदार जवळपास आम्ही MLA MLC धरून 60 पेक्षा जास्त आमदार होत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे. पुरंदरवासियांनो, 50 आमदारांनी सांगितलं की ajitpawar तुमच्या मतदारसंघामध्ये कामं झाली ठीक आहे, कारण तुम्ही अनेक वर्ष 7 वेळेला निवडून आलेलात. तुम्ही जवळपास 35 वर्ष टर्म संपेल तेव्हा आमदार म्हणून राहिलेला आहात. आम्ही नव्या दमाचे पहिल्या टर्मचे आमदार, कोण दुसऱ्या टर्मचे आमदार, आम्ही काय करायचं, आम्ही जनतेला काय सांगायचं? पहिली वर्ष गेली करोनामध्ये आणि आता सरकार गेल्यानंतर काम कुणी करायचं? त्याच्यानंतरच्या काळामध्ये सगळ्यांनी ठरवलं त्याच्यातनं सरकारमध्ये जायचं आणि म्हणून त्या आमदारांची कामं होण्याच्या करता, तिथल्या जनतेची कामं होण्याच्या करता, त्याच्यातून narendramodi साहेबांचं एक जबरदस्त नेतृत्व, जे पंडित जवाहरलाल नेहरूजींच्या नंतर आपल्याला करिश्मा असणारा नेता म्हणून लाल बहादूर शास्त्रीजींना बघायला मिळालं, इंदिराजींना बघायला मिळालं, त्याच्यामध्ये राजीवजींना बघायला मिळालं, त्याच्यामध्ये अटल बिहारी वाजपेयी साहेबांना बघायला मिळालं. अशा पद्धतीचे करिश्मा असणारे नेते आणि नंतर मोदी साहेब गेले 10 वर्ष काम करतात. ते काम करत असताना समाजातल्या शेवटच्या घटकाच्या शेवटच्या माणसाला देखील त्याच्यात कसा मदत होईल याबद्दलची प्रयत्न भूमिका त्यांनी स्वीकारलेली आहे. मित्रांनो, आज देखील परदेशात गेल्यानंतर दुतर्फा लोक कशी उभी असतात आणि त्यांचं स्वागत करतात हे आपण बघितलंय. 370चं कलम काढण्याचं धाडस हे मोदी साहेबांनी केलं. त्यामुळं आता भारतातल्या कुठल्याही माणसाला जम्मू काश्मीरमध्ये जमीन घेता येते. पूर्वी जमीन घेता येत नव्हती.
त्याच्यामध्ये कायदाच 370 होता, कलमच 370 होता. एवढ्यावर नाही, त्याच्यामध्ये 500 वर्ष श्रीरामाचं मंदिर बांधलं गेलेलं नव्हतं, त्याच्यामध्ये ते बांधलं गेलं. त्याच्यातनं बरेच माझे सहकारी, बरीच जनता भारतातली, त्यांनी समाधान व्यक्त केलं. असे कितीतरी धाडसी निर्णय, मग पुलवामाचा असेल, इतर वेगवेगळ्या प्रकारे ज्यावेळेस पाकिस्ताननी चुकीच्या गोष्टी केल्यानंतर पाकिस्तानवर देखील हल्ला करण्याच्या करता मागं पुढं त्यांनी पाहिलं नाही. चंद्रयान पाठवायचा प्रश्न असेल, इतर कोणतेही महत्वाचे प्रश्न असेल, तुम्ही बघा नॅशनल हायवेची कामं या 10 वर्षात किती झाली, वंदे भारत सारख्या ट्रेन किती सुरू झाल्या, जाळं रेल्वेचं कसं संपूर्ण माझ्या देशामध्ये निर्माण झालं, मेट्रो सारखे प्रकल्प कशा पद्धतीनं पुढे आले, दळणवळणाच्या करता अनेक विमानतळं निर्माण केली, जलवाहतुकीच्या करता अनेक बंदरं, अनेक पोर्ट आपल्या भारतामध्ये तयार करण्याचं काम चाललेलं आहे. मोठ्या प्रमाणावर कमी व्याजाने जपान सारखं राष्ट्र अर्धा टक्क्यांनी आपल्याला त्या ठिकाणी पैसा देतं डेव्हलपमेंटच्या करता. अशा प्रकारे हजारो कोटी रुपयाची कामं ही सातत्याने.